संस्थेचा फायदा नाही तर तुमचा माझा फायदा आहे. हे तुमच्या माझ्यासाठी करायला लागले. आज एखादा घरातला व्यक्ती निर्व्यसनी झाला तर त्याची 10 पिढ्या सुधारतात. आज आमचीच पोरं, आमचंच बाबा जर पोरग्याला बिडी आणि तंबाखूची पुडी वगैरे आणायला लावून दिला तर ते पोरग्याच्या डोक्यात तेच विचार येणार नाही, त्याला बाबा ओढते म्हणल्यावर हे काय तर चांगलं असणार आहे. दारू पिऊन बाबा संध्याकाळी घरात आला तर पोरग्याला वाटणार आहे, आईला हे काय तर चांगलं आहे. आणि आज दुर्दैव देशाचं संस्कृती म्हणजे समाजाचं दुर्दैव हे आहे की वाईट गोष्टींचं सांगायची गरज नाही, लगेच त्या माणसं आत्मसात करतात, पण चांगल्या गोष्टी सांगायला लागतंय, हे दुर्दैव आहे. या ठिकाणी आज आम्हाला विचार मांडण्यासाठी यांनी संधी दिली, याबद्दल यांच्या चरणी मी कृतज्ञता व्यक्त करतो. त्यासोबत गोमातेच्या चरणी यांचं कार्य असं समाजाच्या प्रत्येक तरुणांच्या विषयी जावं अशी मी भगवान श्रीकृष्ण आणि गोमातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबवतो. जय श्रीराम. गो माता की, काली माता की, भारत माता की.